नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संत रविदास महाराज मो मोफत अन्नछत्र वीस महिन्यापासून जिल्हा शासकीय रुग्णालयात सुरू आहे. दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पा पाच वाजता माता रमाई जयंती व पुलवामा हत्याकांडला अभिवादन म्हणून अन्नदानाचा कार्यक्रम घेण्यात आला. हा कार्यक्रम माऊली रामभाऊ शिंदे, राहणार वाघोली, पुणे यांच्या वतीने अन्नदान सेवा करण्यात आली. सदर सेवा ही समाज बांधवाच्या माध्यमातून सुरू आहे. अन्नछत्राचे अध्यक्ष सुग्रीव ठोंबरे, रामकिशन कांबळे व पदाधिकारी ही सेवा करत आहेत. रुग्णालयात रुग्णांचे नातेवाईक गरीब रुग्णांना मोफत अन्नदान करण्यात येते. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
शिरोमणी गुरु रविदास महाराज अन्नछत्र परभणी यांच्या वतीनं हा जो कार्यक्रम अन्नदानाचा चालू आहे, गेल्या वीस महिन्यापासून सतत चालू आहे. आणि आज दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अ, श्री अ, माऊली रामभाऊ शिंदे, राहणार वाघोली, पुणे यांच्या वतीने आजची अन्नदान सेवा होती. सेवेचा उद्देश होता की आज माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त तसेच पुलवामा हत्याकांड यांचे विनम्र अभिवादन म्हणून या ठिकाणी आज रोजी सदर अन्नदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. सदर सेवा ही पूर्ण आमच्या समाज बांधवाच्या माध्यमातून चालू आहे आणि अशीच सेवा आमची चालू राहील अशी आम्ही अपेक्षा करतो. आणि या ठिकाणी जे गोरगरीब लोक असतात, गरजू लोक असतात, त्यांना थोडा एक आधार म्हणून आधार म्हणून हा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. आणि त्याच्यातून जे समाधान मिळते आम्हाला, ते खूप आमच्या मनाला समाधान आहे. आणि हा कार्यक्रम असाच चालू राहावा हीच माझी रविदास चरणी प्रार्थना.